शहरातील प्रमुख ईदगाह मैदानावर मुस्लिम बांधवांनी एकत्र येत सामूहिक नमाज अदा केला. काल 30 रोजी पूर्ण झाल्यानंतर सायंकाळी पवित्र रमजान महिन्याची सांगता झाली. जिल्हाभरात ईद उल फित्र अर्थात रमजान ईद साजरी करण्यात आली. शहरातील शहाजहान ईदगाह मैदान येथे हजारो मुस्लिम बांधवांनी एकत्रित सकाळी सामूहिक नमाज पठण केला. शहरे खतीब हफीज हिसामुद्दीन अशरफी यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्य नमाज पठणाचा कार्यक्रम झाला. यावेळी मुस्लिम समाजात मोठा उत्साह दिसून आला. एप्रिल महिन्याच्या रणरणत्या उन्हात यंदाही रमजान महिना असूनही अनेक आबालवृद्धांनी हा अत्यंत कठीण उपवास केला, त्याचसोबत उपासनाही केली, असे शहरे खतीब अशरफी हिसामुद्दीन यांनी सांगितले. नाशिकच्या शाही मशिदींसह शहरातील इतर भागात बुधवारी सायंकाळी चंद्रदर्शन झाले. बुधवारी मुस्लिम बांधवांच्या रमजान या पवित्र महिन्यात सांगता झाली असून त्यानुसार आज ईदगाह मैदानावर सामूहिक नमाज पठण करण्यात आला. ईद निमित्ताने शहरातील मशिदींवर आकर्षक रोषणाई करण्यात आली असून शहरात उत्सवाचे वातावरण पाहायला मिळाले. ईदच्या पूर्वसंध्येला मुस्लिम बांधवांनी एकमेकांना आलिंगन देत ईद मुबारक म्हणत शुभेच्छा दिल्या. दरम्यान भारतात तसेच जगात शांततेसाठी प्रार्थना करण्यात आली. दरम्यान नमाज पठणानंतर सर्व धर्मीय समाज बांधवांनी व पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त विजयकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त सिद्धेश्वर धुमाळ, पोलीस निरीक्षक मधुकर कड, माजी खासदार हेमंत गोडसे, राजाभाऊ आजे, दशरथ पाटील, सुधाकर बडगुजर, विलास शिंदे, आकाश छाजेड, शेख हनीफ बशीर यांनी ईद निमित्त मुस्लिम बांधवांना व इतर बांधवांना शुभेच्छा दिल्या. NCN news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।